नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Peek Pani या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी आपली सोयाबीन कोळपणी चालू आहे. बघू शकता तुम्ही, एकदाच तीन डवरे चालू आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपलं जे खरीप हंगाममधली सोयाबीन आहे त्याचं पूर्व आपली मशागत चालू झाली आहे या ठिकाणी. एकाच वेळेस तुम्ही तीन डवरे बघू शकता इथं. नाहीतर आपला शक्यतो एक डवरं, दोन डवरं, जास्तीत जास्त दोन डवरे, पण या ठिकाणी आपण तीन डवरे बघू शकता. तीन डवरे चालू आहे. यामुळे काय होतं, आपल्या पिकाची वाढ जोमाने होती व जे तणनाशक तण जे असेल मग आपल्या शेतामध्ये ते तण बी मरतं व आपली जो ओलावा आहे, आता सध्या कसं आहे, बखाड पाटाच्या मार्गावर आहे या ठिकाणी आपला जर याच्यामुळं काय होतं, आपण जर डवरा मारला तर बाष्पीभवनाचं प्रमाण कमी होतं व बाष्पीभवनाचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपली वळ टिकून राहते. त्यामुळे या ठिकाणी डवरा मारणं फायद्याचं ठरतं. बघू शकता तुम्ही, सोबतच आपले तीन डवरे चालू आहे, दोनच बैलाला. या ठिकाणी एकदम रान बी एकदम सुपर व्हायला. या ठिकाणी ही जी डवरणी चालू आहे, शिरसवाडी, तालुका जिल्हा जालना, आसाराम कुमटे यांच्या शेतात चालू आहे ही. बघू शकता तुम्ही, एकदम रान बी भारी व्हायलं, काळं खाप रान बी काळोखीवर यायला लागलं. आपल्याकडं कशा प्रकारे डवरणी करता आपण हे बी कमेंटमध्ये सांगावं. पुढं जे आपले भाऊ आहे त्यांच्याकडून बी जाणून घेऊया आपण डवऱ्याची याविषयी अधिक माहिती. चला कर चालू. बघा या ठिकाणी किती भारी दृश्य आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि एकदम बळीराजाच्या कामाला या ठिकाणी वेग आलेला आहे. सध्या बखाड पाडायला आहे, त्यामुळे या मशागतीचे कामं जोमान चालू झाले आहे. चालतं, आपल्याकडं कशा प्रकारे या ठिकाणी सोयाबीनमध्ये मशागत केली जाते ते बी आपलं कमेंटद्वारे आपण कळवावं. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. हा व्हिडिओ आपला आवडत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या Peek Pani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.